नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता तिसरी गुणाकार यामधील दोन अंकी व दोन अंकी संख्यांचा गुणाकार चौकट पद्धत. आपण याआधी दोन अंकी व एक अंकी संख्येचा गुणाकार पाहिला आहे. तर आता आपण आज पाहणार आहोत पान नंबर अठ्ठावन्न वरील दोन अंकी व दोन अंकी संख्येचा गुणाकार चौकट पद्धत. तर आता आपण डायरेक्ट गणिते सोडवायला घेऊ. चौकट गणित पद्धत म्हणजे याप्रमाणे चौकोनी तीन घरे आखून घ्यायची आणि त्यामध्ये गुणाकाराची मांडणी करायची. आता पाहू आपण आपण यापूर्वी दोन अंकी संख्येची चौकट पद्धत पाहिलेली आहे. आता आपण गुणाकार करा. यामध्ये त्रेचाळीस गुणिले तेवीस असं दोन संख्या घेतल्या आहेत. त्रेचाळीस गुणिले तेवीस यामध्ये त्रेचाळीस या संख्येची फोड केली आहे. त्रेचाळीस म्हणजे चार दशक इथे लिहिलं आहे आणि तीन एकक इथे लिहिलं आहे. चार दशक चाळीस आणि तीन एकक एककाच्या घरात लिहिलं आहे. आणि ज्या संख्येने आपण गुणाकार करणार आहोत ती संख्या तेवीस, तिची फोड केली आहे आणि वीस दोन दशक वीस इथं लिहिले आहेत आणि तीन एकक खाली लिहिले आहेत. या संख्येने आपण या संख्यांना गुण गुणणार आहोत. वीसने आधी तीनला गुणणार आहोत आणि नंतर चाळीसला गुणणार आहोत. वीसने तीनला गुणल्यानंतर वीस त्रिक साठ आणि आता आपण वीसने चाळीसला गुणणार आहोत. शून्य आहे तसा मांडला तरी चालतो. हा शून्य इथे मांडायचा आणि एक एक अंकाने दोन बेचोक आठ, आठशे. तसेच आपण तीनने ह्या तीनला गुणणार आहोत. तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, तीन गुणिले चाळीस, तीन शून्य शून्य आणि तीन चौक बारा, एकशे वीस. आता आपण आलेल्या गुणाकाराची बेरीज करणार आहोत. आठशे अधिक एकशे वीस अधिक साठ अधिक नऊ. गुणाकार करताना मोठ्या संख्या आधी आणि नंतर लहान संख्या एकाखाली एक मांडत जायचं. नऊ यांची बेरीज येणार आहे सहा आणि दोन सात आठ, आठ आणि एक नऊ. मग त्रेचाळीस गुणिले तेवीस या संख्यांचा गुणाकार आला नऊशे एकोणनव्वद. त्याचप्रमाणे आपण पुढील एक गणित सोडून घेणार आहोत, बासष्ट गुणिले तेरा. यामध्ये सुद्धा बासष्टमध्ये साठ दशक दशकाच्या घरात, सहा दशक साठ आणि दोन एकक एककाच्या घरात. दहा ह्या तेराची फोड करून एक दशक म्हणजे दहा इथे मांडले आहेत आणि तीन इथे मांडले आहेत. आता दहाने दोनला गुणल्यानंतर येणारा गुणाकार आपण इथे मांडणार आहोत, दहा दुने वीस. दहाने या शून्याला गुणल्यानंतर शून्य येतो, दहा सक साठ. आता आपण तीनने या दोनला गुणणार आहोत, तीन दुने सहा, तीनने शून्यला गुणल्या गुणाकार शून्य, तीन सक अठरा. यासाठी आपल्याला एक पासून दहापर्यंत पाडे येणे आवश्यक आहे. लॅटिस पद्धतीने गुणाकार करताना आपल्याला दहाचे दहापर्यंत पाडे आले तरी चालतात. आता या आलेल्या गुणाकाराचा आपण बेरीज करणार आहोत. सहाशे अधिक एकशे ऐंशी अधिक वीस अधिक सहा. एककाखाली एकक व दशकाखाली दशक याप्रमाणे आपण संख्या मांडून घ्यायच्या आहेत. आता शून्य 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 आणि सहा यांची बेरीज आली सहा, आठ आणि दोन नऊ दहा, हातच्याला एक, सहा आणि एक सात, सात आणि एक आठ, आठशे सहा. म्हणजे बासष्ट आणि तेरा या दोन संख्यांचा गुणाकार आला आठशे सहा. आता आपण आणखीन एक तीन नंबरचे गणित सोडून घेणार आहोत. बत्तीस गुणिले चौदा. आता यामध्ये सुद्धा बत्तीस तीन दशक तीस आणि दोन एकक एकक, याचप्रमाणे एक दशक दहा आणि चार इथे, दहा गुणिले दोन वीस, दहा दहावरील शून्य इथं मांडला आणि दहा एके बे एक बे असं मांडलं तरी चालतं. परत या दोन्ही शून्य येथे हा शून्य आपण खाली मांडला, नंतर हा एक वरील शून्य सुद्धा खाली मांडला आणि तीन एके तीन याप्रमाणे गुणाकार केला तरी चालतो. चार दुने आठ, चार आपण तीन वरील शून्य खाली मांडणार आहोत, चार त्रिक बारा. आता आपण आलेल्या गुणाकारांची बेरीज करणार आहोत. तीनशे एकशे वीस अधिक वीस अधिक आठ. आता यांची बेरीज करूया. शून्य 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 आठ यांची बेरीज आली आठ. दोन आणि दोन यांची बेरीज आली चार. तीन आणि एक चार. अशा प्रकारे बत्तीस गुणिले चौदा या संख्यांचा गुणाकार आला चारशे अठ्ठेचाळीस. समजलं ना मुलांना? तुम्हाला समजलं असेल लॅटिस पद्धत, चौकट पद्धत पद्धतीने गुणाकार करणे सोपे असते. आता वीस यामध्ये सुद्धा आपण दहा, एक दशक दहा, तीन एकक तीन, दोन दशक वीस आणि सात एकक सात. आता वीसने आपण सुरुवातीला तीनला गुणणार आहोत. वीस वरील शून्य असाच मांडायचा जर वीसचा पाढा येत नसेल तर. बेत्रिक सहा. आता पुन्हा वीस ह्या संख्येला गुणाकार झाला. आता वीसने दहाला गुणू, दहावरील शून्य असाच मांडायचा. परत दोनवरील शून्य घ्यायचा, इथे मांडायचा. बे एक बे दोनशे. आता सातने तीनला गुणायचा, सात एके सात, सात दोने चौदा, सात त्रिक एकवीस. आता सातने ह्या शून्यला गुणलं शून्य, सात एके सात. आता आपण या संख्येचे बेरीज करणार आहोत. दोनशे, त्यानंतर सत्तर, साठ आणि एकवीस. आता इथे आला एक, सात आणि सहा, सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, तेरा चौदा पंधरा, पंधराशे पाच, हातच्याला एक, दोन आणि एक तीन, तीनशे एक्कावन्न. तेरा गुणिले सत्तावीस या संख्यांची बेरीज आली तीनशे एक्कावन्न. मुलांनो, तुम्हाला समजलं असेल चौकट पद्धतीने गुणाकार कसा केला जातो आणि अशीच प्रॅक्टिस तुम्ही घरी करायची आहे. खाली काही गुणाकार करा याप्रमाणे काही गणितं दिली आहेत. आपण इथे जसा गुणाकार केला त्याचप्रमाणे गुणाकार करण्याचा प्रयत्न घरी करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.